बरेच दिवस झाले धुळे जिल्हा परिषदच्या अंगणवाडी सुपरवायझर या पदाच्या निकालाची वाट बघत होतो. एकूण आठ जागा या ठिकाणी आहे. टेन्शन घेऊ नका, ज्यांचं सिलेक्शन झालं नाही त्यांच्यासाठी परत जाहिरात येणार आहे पाचशे वीस पदांची आणि अंतर्गत जाहिरात जवळपास तीनशे पदांची. या ठिकाणी पाचशे वीस आणि तीनशे पदं जवळपास साडेआठशे पदांची जाहिरात या ठिकाणी मिनिमम येणार आहे. त्यातल्या पाचशे वीस पदांची जाहिरात ही सरळ सेवेसाठी असणार आहे आणि त्यातले काही अंतर्गतसाठी सुद्धा असणार आहे. तर तुम्हाला सुवर्ण संधी या ठिकाणी नवीन भरती परीक्षेला सामोरं जाण्याची परीक्षा दोन महिने, तीन महिने किंवा चार महिन्यात निवडणूकच्या नंतर सुद्धा जाहिरात येऊ शकते. मला पॉसिबल वाटत नाही की आता येईल. तर या ठिकाणी आपण जी अंगणवाडी सुपरवायझरसाठी पंचवीसशे रुपयामध्ये वर्षभर ऑफर दिली होती तर ती ऑफर तुम्हाला सध्या आता पण चालू आहे. तीन तारखेपर्यंत तुम्ही या ऑफरचा लाभ घेऊ शकता पंचवीसशे रुपयामध्ये, अन्यथा दोनशे रुपयामध्ये वर्षभर या ठिकाणी तुम्हाला ती बॅच आहे. तर तसंच या ठिकाणी पर्सनल गायडन्सची मेंटरशिप बॅच पण आहे, ज्यांना या ठिकाणी एकाच प्रयत्नामध्ये यश मिळवायचं आहे आणि बार बार या नवीन नवीन जाहिराती आणि नवीन नवीन अर्ज द्यायचे नाही. तुम्हाला माहित आहे तीन तीन चार चार वर्ष जाहिरात येत नाही आणि त्यासाठी तुम्हाला ह्या बॅचेस आपण उपलब्ध केलेल्या आहेत. ज्यांना रेग्युलर जॉईन करायची त्यांना रेग्युलर जॉईन करायची ऑफर जर संपली तर मात्र तीन महिन्याची फीस दोन हजार आहे. सध्या ही वर्षभरासाठी आहे. मेंटरशिप बॅचमध्ये पर्सनल गायडन्स तुम्हाला टॉपिक दिलं जाईल, अभ्यासक्रम तुमचा अभ्यास घेणं, तुम्हाला दररोजचे टास्क असतील ते कंप्लीट करायचे आहेत. तुमच्यावर आमची नजर असणार आहे, वन टू वन तुमचं संभाषण असणार आहे, माझा पर्सनल गायडन्स तुम्हाला असणार आहे, माझा नंबर असणार आहे, एनी टाइम तुम्ही कॉल, असं भरपूर सुविधा त्यात आहेत, ते तुम्ही बघूया. तर आता आपण बघूया की धुळे जिल्ह्यामध्ये ज्या आठ जागा आहेत, अनुसूचित जाती एक, या ठिकाणी एन टी बी एक, एन टी बी ची एक, एस सी ची एक, नंतर आहे ओबीसी एक, ई डब्ल्यू एस एक आणि ओपन चार. तर या ठिकाणी कसा रिझल्ट लागलेला आपण बघूया Cut Off. तर आपल्या समोर ही आहे लिस्ट. तर या ठिकाणी मी तुम्हाला सर्व बॅचेस सांगितलं, मात्र नंबर दिला नाही. ज्यांना काही डाऊट असेल त्यांनी हा माझा नंबर आहे, या नंबरवर कॉल करायचा आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ. Double academy Pune app download करायचा आहे आणि डबल अकॅडमी पुणे टेलिग्राम चॅनलवर ही पीडीएफ टाकलेली आहे किंवा परीक्षा अपडेट त्याच्यावर सुद्धा टाकलेली आहे, तुम्ही तेथून डाउनलोड करू शकता, पाहू शकता. तर आपण सर्वात अगोदर बघूया खुल्या गटाचा जो Cut Off आहे तो किती गुणांवर लागलेला आहे. तर खुल्या गटाचा जो Cut Off आहे तो या ठिकाणी एकूण एकशे त्र्याण्णव विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहेत. परीक्षेला चारशे छप्पन बसले होते, म्हणजे जास्त विद्यार्थी नव्हते, तरी सुद्धा Cut Off किती गुणांवर लागलेला आहे खुल्या गटाचा आपण बघूया. चार जागा आहेत खुल्या गटासाठी. असं कसं झालंय उलट, ठीक आहे, यांना आपण सरळ करूया. हा चला, तर त्यांनी अरे बाप, हा, तर या ठिकाणी एक कॉमन मेरिट लिस्ट आहे. वेदा विनोद दशमकर यांनी एकशे अडुसष्ट गुण घेऊन सिलेक्ट झालेले आहेत. खुल्या गटाचा जो Cut Off आहे तो एकशे चोपन्न गुणांवर लागलेला आहे. किती? चार जागा आहेत. वेदा दशमकर, पुष्पबाला बालेकर सोनवणे आणि प्रियंका कोंडालकर तसंच देवयानी पाटील या चौघांचं सिलेक्शन झालेलं आहे. ओपनचा Cut Off एकशे चोपन्न वर गेला, जरी एकशे त्र्याण्णव लोक पास झाले असतील तरी सुद्धा. नंतर या ठिकाणी ओपनचा जो Cut Off आपण आता सांगितल्याप्रमाणे एकशे चोपन्न वर लागलेला आहे. आता ओबीसीची एक जागा आहे, तर ओबीसीचा ईडब्ल्यू एस चा Cut Off आपण बघूया. तर ओबीसीचा Cut Off जो आहे तो एकशे बावन्न लागलेला आहे, कारण की ओबीसीच्या रुपाली आहेत त्या एकशे बावन्न वर आहेत. ओबीसी वन आणि एस सी, एस सी ची या ठिकाणी जागा आहे का? तर एस सी ची एक जागा आहे, बरोबर. तर एस सी चा जो Cut Off आहे हा सुद्धा या ठिकाणी कमी नसून हा सुद्धा एकशे बावन्न गुणांवर गेलेला आहे. हा सुद्धा एस सी चा Cut Off एकशे बावन्न आहे. आता एक ईडब्ल्यू एस ची जागा आहे. तर बघा या ठिकाणी ओपन वरचे हे एकशे सेहेचाळीस वाले असून या ठिकाणी यांचं सिलेक्शन झालेलं नाही. एन टी बी ची एक जागा आहे, एन टी बी चा Cut Off हा एकशे चाळीस गुणांवर लागलेला आहे. नंतर एवढ एस सी ला एकशे चाळीस गुण मिळून सुद्धा या ठिकाणी एस सी ला एकशे सेहेचाळीस गुण मिळून सुद्धा यांचं सिलेक्शन झालेलं नाही, कारण की जागा एक आहे. तर आता ईडब्ल्यू एस ची पहिली जी कॅन्डिडेट आहेत ते आहेत नजमा राजेंद्र, सॉरी काय नम्रता राजेंद्र रणसिंग यांचं एकशे अडतीस गुणांवर सिलेक्शन झालेलं आहे. तर अशा प्रकारे एकशे अडतीस पेक्षा खाली हा Cut Off गेलेला नाही आहे. तर अशी परिस्थिती हे जे विद्यार्थी आहेत यांचं सिलेक्शन झालं असतं, मात्र यांच्या छोट्या छोट्या चुका, नोट्स नसतील, अभ्यासक्रमामध्ये कंटिन्युटी असेल, यामुळे सिलेक्शन झालेलं नाही. येणारी जे झालं ते झालं, आता येणारी जी परीक्षा आहे ती तुमच्या हातातून क्रॅक व्हावी यासाठी तुम्ही बॅच जॉईन करू शकता, नोट्स मागवू शकता किंवा पर्सनल गायडन्सची मेंटरशिप बॅच जॉईन करू शकता. त्यासाठी तुम्हाला नंबर तुमच्या स्क्रीनवर आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ. तसंच तुम्ही पर्सनल कॉल करून माझ्याशी सुद्धा बोलून चर्चा करू शकता. ही पीडीएफ तुम्हाला डबल अकॅडमी पुणेच्या चॅनलवर दिलेली आहे टेलिग्राम, तेथे जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. येणाऱ्या अपडेटसाठी आपण व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you, धन्यवाद.